लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिलला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत म्हणून या ठिकाणी विनाअट आणि बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आणि मग माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजय करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहोरात्र प्रयत्न करत आहे. निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे. परंतु खासदार साहेब या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना माननीय राजसाहेबांनी आपल्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, माझ्या आपणास विनंती आहे की राम सातपुते साहेब ज्यावेळेस आपण या संसदेमध्ये जाल आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस आमच्या काय अपेक्षा आहेत त्या अपेक्षा आपण पहिल्याच दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्या आमच्या मागण्या अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, ही मागणी आपण करायला पाहिजे. त्याचबरोबर अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाचं काम त्वरित हातामध्ये घेऊन ते स्मारक ताबडतोब पूर्ण झालं पाहिजे, ही आमची मागणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. त्याचबरोबर या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधलेले आहेत त्या गडकिल्ल्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे संवर्धन झालं पाहिजे, ही आपण त्या ठिकाणी मागणी करायची आहे. आणि त्याचबरोबर या महाराष्ट्रातील जे मराठी तरुण आणि तरुणी आहेत, ज्यांच्या हाताला काम नाही, जे बेरोजगार आहेत, त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा, ह्याच माफक अपेक्षा आपल्याकडून आहेत. आणि राहता राहिला तुमचा विजय या ठिकाणी मी या सभेच्या माध्यमातून सांगतोय. परवा दिवशी इथे एक मोठ्या नेत्याची सभा झाली, मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही, परंतु या ठिकाणी मी ठामपणे सांगतो की माननीय राम सातपुते साहेब दोन लाखापेक्षाही जास्त मतांनी निवडून येणार आहेत, दोन लाखापेक्षाही जास्त मताने, याची आम्हाला खात्री आहे. कारण या ठिकाणी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं जे आमचं स्वप्न होतं ते स्वप्न सत्यात आणण्याचं काम माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. जे काम सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाकडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न माननीय मोदी साहेबांनी पूर्ण केलं. या ठिकाणी तीनशे सत्तरचा विषय असू द्या, एनआरसीचा विषय असू द्या, तलाकचा विषय असू द्या, सगळे काम अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले. आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश या जगामध्ये नंबर एक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या सात तारखेला बांधवांनो, मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, कारण सभा मनसेची आहे आणि आपलं कुठलाच मागणं नाही. आपल्या नेत्यांनी भारतीय जनता पार्टीला महायुतीला विना अट पाठिंबा दिलाय. त्यामुळे या ठिकाणी मी जाता जाता एवढं सांगतो, येत्या सात तारखेला येत्या सात तारखेला सकाळी उठायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, जय श्रीराम म्हणायचं आणि कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबायचं आणि या सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा. आणि त्याच्यानंतर मनसे या दोन्ही खासदारांकडून हक्काने या सोलापूर जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडून आपण कामं करून देऊ, एवढ्या या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद सर.
आणि पंढरपूरच्या लोकांनो, पंढरपूरच्या नागरिकांनो, आज जे आपण आनंदात आहे ते कुणामुळे आहे? या ठिकाणी बसला देव माणूस माननीय तानाजी सावंत साहेब. आपला टॅक्स कुणी माफ केला? या महाराष्ट्रातली एकमेव नगरपालिका आहे ज्या नगरपालिकेने आपल्याला टॅक्स वाढवला होता, तो टॅक्स माफ करायचं काम या देव माणसाने केलंय. त्यामुळे मनसेच्या वतीनं एकदा जोरात टाळ्यांनी सावंत साहेबांच्या या ठिकाणी आपण स्वागत करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.